शेण शेण बघा. आणि हे आहे
वाळलेले फुलं.
वाळलेल्या फुलांचा चुरा. जे फुलं आपण कुठं वाहतो रे?
देवाला.
मग ते टाकून न देता त्याला निर्मल्य म्हणतात. टाकून न देता आपण ते बारीक कशाने केले बरं सांगा?
मिक्सर.
आणि ही कशाची पुढे सांगा बरं? ओवा, नंतर लवंग आणि महत्वाचा घटक कोणता आहे त्याच्यात सांगा बरं?
कापूर.
येस, कापूर. आणि छान असा सुगंध येण्यासाठी आपल्या ब्रिटिशांनी आणलंय बघा अत्तर. वा, मस्त वास आहे की नाही? छान आहे बघा, आहे की नाही? आता हे अत्तर टाकूया म्हणजे शेणाचा वास येणार नाही. अरे आपला अत्तर तर संपला. कसं काय सांडलेले फुलांमध्ये? ओके, मग छान वास येईल त्याचा. आणि हे सगळं काय करायचं आपल्याला? मिक्स करायचं. पाणी त्याचा डव बनवूया. कच्च्याला काय करतात, एक काळा रंग टाकतात किंवा कोळशाची पूड टाकायची, पण कोळसा हा कार्बन असतो की नाही, मग आपल्याला श्वसनासाठी.
आजचा उपक्रम धूप उदबत्ती बनवणे. इयत्ता सातवीच्या मुलींनी आव्हाळे मॅडम, श्रीमती आव्हाळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली धूप उदबत्तीचे साहित्य आहे शेण, वाळलेले फुले, अत्तर, लवंग, कापूर, ओवा याचे मिश्रण करून इयत्ता सातवीचे मुलं व मुली यांनी धूप उदबत्ती चांगल्या प्रकारे बनवली आणि हा उपक्रम इयत्ता सातवीच्या मुलामुलींनी यशस्वी केला. त्याबद्दल त्यांचे वर्ग शिक्षिका श्रीमती आव्हाळे मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद. हां, बस.
आजचा उपक्रम हा एक आयुर्वेदिक म्हणजेच आपण ज्याला सेंद्रिय म्हणतो, म्हणजे कुठल्या प्रकारचं केमिकल.